बांधकाम कामगार योजना अंतर्गत महाराष्ट्रातील नोंदणीत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूंसाठी अप्लाय करणं आता खूपच सोपं झालं आहे. कसे तर एक अर्ज करून बांधकाम कामगारांना 30 वस्तूंचा सेट भेटत आहे. त्यासाठी अप्लाय कसा करायचा, तो फॉर्म कोणता आहे व तो कसा भरायचा या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की गृह उपयोगी वस्तूंच्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या व किती वस्तू मिळतात. गृह उपयोगी वस्तूंच्यामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. ताट आहेत 4 नग, वाट्या आहेत 8 नग, पाण्याचे ग्लास आहेत 4 नग, पातेले आहे झाकणासह 1, पातेले आहे झाकणासह 1, पातेले आहे झाकणासह 1, मोठा चमचा आहे भात वाटप करता 1, मोठा चमचा आहे वरण वाटप करता 1, पाण्याचा जग आहे 2 लिटरचा, मसाला डबा आहे 7 भागाचा, डबा आहे झाकणासह 14 इंचचा 1, डबा आहे झाकणासह 16 इंचचा 1, डबा आहे झाकणासह 18 इंचचा 1, परात आहे 1, प्रेशर कुकर आहे 5 लिटरचं 1, कढई आहे स्टीलची 1, स्टीलची टाकी आहे मोठी झाकणासह व वगराळ्यासह 1. एकूण 30 प्रकारच्या वस्तू आपल्याला गृह उपयोगी वस्तूंमध्ये मिळत आहेत. ज्या बांधकाम कामगारांनी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी आता अर्ज करणे खूप सोपं झालेलं आहे व ज्यांनी अजून नोंदणीच केली नाही त्यांना आधी सर्वात प्रथम नोंदणी करणे गरजेचे आहे. नोंदणी केल्यानंतरच आपल्याला गृह उपयोगी वस्तूंचा अप्लाय करता येतो. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हा अर्ज आहे आपल्याला जो गृह उपयोगी वस्तूंसाठी अप्लाय करताना अर्ज भरायचा आहे. हा अर्जाची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तो अर्ज डाउनलोड करून घ्या. तसेच ज्या बांधकाम कामगारांनी अजून नोंदणी केली नाही त्यांच्यासाठी देखील नोंदणी अर्ज आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्याची देखील लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की आपला हा अर्ज कसा भरायचा. तर हे हमीपत्र आहे व हा अर्ज आहे जो आपला गृह उपयोगी वस्तूंसाठी अप्लाय करताना भरायचा आहे. तर मी खाली सही करून लिहून देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीत असून माझा नोंदणी क्रमांक, जो तुमचा नोंदणी क्रमांक आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील, तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत त्या इथं लिहायच्या आहेत. व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीत आहेत. ज्या तुमच्या कुटुंबात व्यक्ती आहेत व त्यांची नोंदणी झाली त्यांची संख्या लिहायची आहे. त्यांची नावे, नाते व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये जे काही व्यक्ती आहेत आणि त्यांची नोंदणी झाली आहे त्याच व्यक्तीचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. इथं त्याचं नातं तुमचं तसं काय आहे ते लिहायचं आहे. इथे त्यांचा नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. मी प्रमाणित करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच 30 नग मला हा सुस्थितीत प्राप्त झाले असून माझा व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सादर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कारवाईस होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी व माझे कुटुंब सदस्य पात्र जबाबदार राहतील. दिनांक लिहायचा आहे. लिहून देणार म्हणजे जे तुमच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्या व्यक्तीच्या नावाने आपल्या गृहोपयोगी वस्तूसाठी अप्लाय करायचा आहे त्याचं नाव, इथे सही, त्यांचा नोंदणी क्रमांक आणि त्यांचा मोबाईल नंबर, हे सर्व वस्तू लिहायचे आहे या बॉक्समध्ये. अशा प्रकारे तुम्ही देखील गृहोपयोगी वस्तूंसाठी अप्लाय करू शकतात. हा अर्ज तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून डाउनलोड करायचा व्यवस्थितरित्या भरून तुमचा अर्ज, हा अर्ज तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.